जा लवकर ये, जा आणि पटकन ये, असंच जा बनेल. जय शिवराय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि हाय, नमस्कार. परत आले बघा. लाईक केला आहे, thank you thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. राजदादा बाय. बरं, बाय बाय. काळजी घ्या स्वतःची.
आराम आराम कर.
आराम करा ताई. हो, आरामच करणार आहे. रक्षाबंधनला येतो नक्की. हो, या या या. रक्षाबंधन या. चहा पिता का? नाही हो. बाय, शंभर टक्के. Okay bye. आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. माझा चॅनल आहे mayuri sawant, तर चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहायला विसरू नका कोणी. सगळ्यांनी कोणी सब नसेल केलं तर सब करा. हां, तो नाही, तो हे I D.
चला, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह. सगळ्यांना चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. ए चाकू तसं करू नको. अरे संभव, नको ना पाणी करू, शांत बस. चला चला, पटपट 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 चला, सगळ्यांनी कमेंट करा, कमेंट करा, प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. हाय मयुरीताई, कुठे जाता? सिद्धा सिद्धेश दादा, तुम्ही कुठे जाता पळून पळून? आता तुम्हाला धरूनच ठेवते. चहा झाला का ताई? हो, चहा झाला मगाशीच. कुठे गेला होता? कुठे जाता पळत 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 पळत, इकडून तिकडून तिकडून इकडून पळत बसताय, आहे की नाही? मी पळून नाही जात, पळूनच गेला होता ताई. <laughs> पळता इकडून तिकडून तिकडून इकडून पळताय, आहे की नाही? हा, येऊन येऊन जाताय. काय चाललंय तुमचं? नेटवर्क चार्ज प्रॉब्लेम आहे ताई. हो का? बरं बरं बरं, ओके ओके, समजून घेते. चला, समजून घ्यायला पाहिजे भावाला. हो ताई, <laughs> काय की नाही, बहीण नाही समजून घेणार तर कोण घेणार? संभव काय करतोय? हा काय संभव इथं बघा, संभव संभव किचन जवळ उभं आहे, किचन जवळ थांबलाय. संभवला बाहेर नाही जायला तेव्हा तळ्यात मळ्यात त्याचं मन झालंय, तळ्यात मळ्यात. <laughs> मी बहिणीला समजून घेणार ताई. हो का? Thank you, thank you, thank you. Face असू दे रे. समू इकडे. लाईव्हला लाईक केले ताई. Okay, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. काय तर हां, हळूहळू घ्या. जेवण बनवते काय? जेवण झालंय, भात झालंय, वरण टाकलंय. आता बघूया. अरे अरे अरे, नीट नीट घ्या, नीट घ्या. तुमचं झालं का चहा सिद्धेश दादा? चहा झालं का? व्हिडिओ टाकत नाही का तुम्ही सिद्धेश दादा? व्हिडिओ टाकत नाही का? अरे मागे सर मग दिसतोय कॅमेरा ह्याच्यात लाईव्ह मध्ये. लवकर जेवण झालं ताई आज. हा, लवकर लवकरच. त्यांना दोन टाइम आंघोळ्या लागतात, दोन टाइम फरशी, दोन का तीन टाइम पण फरशी होते पुसून, दोन टाइम कपडे असतात मुलांच्या. आता आंघोळ्या झाल्या दोघांच्या, कपडे धुतले, फरशी पुसले. आता परत सकाळचं वेगळं असतं. सकाळी परत आंघोळ्या, कपडे बिपडे, परत आत्ताचे कपडे पिल्लूचे दिवसभराचे.
भाजी भाजी अंग हो का? अंगारकी चतुर्थी आहे का? ओके. चहा झाला ताई. बरं बरं. व्हिडिओ टाकले ताई यूट्यूबवर. हो का? तेवढेच आहे, मी बघितले तेवढेच व्हिडिओ आहेत. अजून व्हिडिओ नाही दिसत आहे तुमचे. मी जेवढे बघितले तेवढेच व्हिडिओ दिसत आहेत. अजून टाकायचे दररोज एक एक दोन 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 टाकायचे व्हिडिओ. तेवढंच तुमचे सबस्क्राईब वाढतील. तुझा चहा झाला असं बघ. पिलूचा चहा झाला का ताई? हो, आमच्या सगळ्यांचं झालं. पिल्लू झोपली पण आंघोळ केला आणि पिलूने खाल्ला आणि पिलाने आंघोळ करून पिलू झोपली आता. दिवसभर झोपत नाही, गरमी नाही झोपत नाही. शांत बस. गरमीमुळे दिवसभर झोपत नाही. तर आंघोळ वगैरे केल्यावर शांत झोपते खाल्ल्यावर. जरा संध्याकाळी थंड वाटतं ना, बरं वाटतं ना. दररोज दोन दोन व्हिडिओ टाकत जा चॅनलवर, सबस्क्राईब पण वाढतील.
शुभ संध्याकाळ.
शुभ शुभ संध्याकाळ मयुरीताई, शुभ संध्याकाळ. दररोज लावायला लागेल थोड्या वेळाने. हाय ताई, हाय दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे आपला आपल्या लाईव्ह वरती. झालं का तुमचं चहा पाणी?
हं? काल एक टाकला व्हिडिओ नम नमुनाचा हो काय? बरं. तुम्ही स्वतःहून बनवा व्हिडिओ. काल एक व्हिडिओ टाकला नमुन्याचा. ते हाय ताई करून कुठे गेले दादा? नमस्कार. कुठे गेला तुम्ही? लाईव्हला लाईक एक पण दिसत नाहीये. तर कुणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. एक पण लाईव्ह दिसत नाही लाईव्ह. राम राम भाभी, राम राम, राम राम, नमस्कार, स्वागत आहे. चहा पाणी झालं का ताई? नाही हो दादा. चहा पाणी तुमचं झालं का? तुमचं झालं का चहा पाणी सांगा. सगळ्यांनी कोणी सब केलं नसेल तर प्लीज सब करून घ्या. लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक कोणाचे दिसत नाहीये तर प्लीज असं करू नका. लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात ते पण लाईक शेअर करा विसरू नका. तुमचं सगळ्यांचं चहा पाणी झालं का?
पवार दादा काय म्हणताय? पवार दादा काय म्हणताय तुम्ही? भाभीजी लाईक केले आहे. भाभीजी लाईक झाली का? लाईक दिसतच नाही कुणाचीच. ताई पहिली लाईक करत आहे का? विजय दादा, या देशाच्या विविधतेत एकता सांगा परे उरली आहे का आता? स्वातंत्र्यापासून हा देश आहे म्हणतात. धार्मिक प्रेक्षेपण जन्मापासूनच जगतो प्रत्येक जण. आरक्षण सापेक्ष. एक लाईक आले. कोणी लाईक केले काय माहिती, मगापासून कोणीच लाईक केले नाहीये. विजय दादा सब केले काय? विजय दादा, विजय दादा सब केलंय का? सब कुणी केलं, कुणी सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज प्लीज चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. मला सब करा, मी पण तुम्हाला सब करते. होय हो का? बरं बरं. व्हिडिओ पहा विजय दादा, तुमच्या बहिणीचे कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. विजय दादा नमस्कार, लाईक केलं मी आपण. हो का? Thank you. दोन लाईक दिसत आहेत तर धन्यवाद. लाईक सुद्धा केलं हो का विजय दादा? Thank you, धन्यवाद. विजय दादा लाईव्हला लाईव्हला नाही, व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. सगळ्यांनी व्हिडिओ बघा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंट करून. कसं आहे तापमान? तापमान खूप आहे इकडं, खूप गरमी होते, खूप गरम वातावरण आहे सगळं. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. सगळ्यांचं मना मनपूर्वक स्वागत आहे. Okay bye bye, okay bye. Vijay दादा गेलात का? जाऊ नका, थांबा. सिद्धेश दादा तुम्ही पण गेलात का?
झोप झोप. आमच्याकडे अंधार पडत आहे ताई. हो का? आमच्याकडे अंधार पडत आहे. बरं बरं. इकडे पण तसं अंधार पडत चाललाय. पाऊस येतोय का दादा? आणि तुमचं नाव सांगा ना दादा मला. आमच्याकडे अंधार पडत आहे. तुमचं नाव सांगा दादा मला. तुम्ही कुठून आहात ते पण सांगा. बघाशा आपल्या लाईव्हवरती बार्शीच्या बार्शी उस्मानाबाद त्या साईडच्या ताई आल्या होत्या. खूप म्हणजे खूप छान बोलल्या. पहिल्यांदाच फर्स्ट टाइम आल्या आपल्या चॅनलवर, तर खूप असं छान बोलल्या. मी घरातून आहे. हो का? बरं बरं बरं. घरातून आहे का? ओके. मी आलो ताई. बरं बरं, या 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 या. लाईक केलं, thank you thank you. आले दोन होते, तीन लाईक आले, तीन लाईक झाले. चहा झालं का सगळ्यांचं?
सगळ्यांचं चहा पाणी झालं का? झोप ना, झोप ना, झोप ना, झोप आली तर झोप ना. चला तर सगळ्यांना बाय बाय, भेटू परत.
झोप.
गप, ओरडू नको तुझ्यावर. गप गप. चहा नाही आज, उपवा, उसाचा रस आणि बर्फ गोळा खाल्ला. हो काय? बरं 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 बरं, ओके. चला सगळ्यांना bye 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 सगळ्यांना. संभव आणि परीने नाही दिली. हो काय? ठेवली होती चहा आज पण भरपूर झाला होता. होता चहा शिल्लक भरपूर होता. बाय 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 सगळ्यांना. बघ कापड गार.